श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आज आहे बारा फेब्रुवारी, वार बुधवार आणि आजच्या दिवशी आलेली आहे माघ महिन्यातील पौर्णिमा. तर पौर्णिमा या तिथीला खूप महत्त्व असतं. या दिवशी पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये निवास करत असते. त्यासाठी आपल्याला काही सेवा उपाय देखील करणं आवर्जून आपल्या घरामध्ये केले जातात आणि हे सेवा उपाय केल्याने आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी येत असते, आपल्या घराकडे माता लक्ष्मी आकर्षित होत असते. तर असाच एक अतिशय प्रभावी उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा, माघ पौर्णिमा याला काही ठिकाणी maghi purnima या नावाने देखील ओळखलं जातं. माघ पौर्णिमेच्या दिवशी स्वर्गातून सर्व देवी देवता पृथ्वी तलावरती येत असतात. त्याचबरोबर गंगेच्या पाण्यामध्ये स्नान केलं जातं या दिवशी आणि अमावस्या पौर्णिमा या तिथीला स्नानाला आणि दानाला खूप अतिशय अत्यंत महत्त्व असतं. या पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही जे काही दान धर्म कराल, स्नान कराल, त्याचबरोबर ज्या काही सेवा कराल, उपाय कराल, तर त्याचं कितीतरी पटीने अधिक फळ आपल्याला प्राप्त होत असतं. तर प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी ही येत असते. प्रत्येक पौर्णिमे तिथीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. त्यामुळेच माघ पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काही उपाय जे आहेत तर ते देखील करायचे आहे, काही सेवा देखील करायच्या आहेत. आपल्या घरातील जो काही त्रास आहे, दुःख आहे, दारिद्र्य आहे तर ते दूर व्हावं यासाठी आपल्याला आवर्जून आजच्या दिवशी सेवा करायची आहे. तर आपल्याला आपल्या घरामधील जी काही गरिबी, दुःख, दारिद्र्य आहे, इडापिडा आहे तर ती दूर होण्यासाठी संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत ही एक वस्तू आवर्जून जाळायची आहे, जेणेकरून आपल्या घरातील भांडणे, वास्तुदोष, पितृदोष, दारिद्र्य, नकारात्मकता जी आहे तर ती निघून जाईल. आपल्या मनातील प्रत्येक इच्छा ज्या आहेत तर त्या पूर्ण होतील आणि आपल्या घराची, पतीची, मुलांची, कुटुंबाची प्रगती होण्यासाठी हा उपाय देखील अतिशय खूप प्रभावी आहे. तर आज संध्याकाळी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे, तर याविषयीची संपूर्ण माहिती मी आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा, आज बारा फेब्रुवारी वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहे माघ पौर्णिमा. तर कारण या दिवशी केलेल्या स्नानाचं, दानाचं, पुण्याचं, सेवेचं आणि उपायांचं जे फळ आहे तर आपल्याला ते एक हजार पटीने प्राप्त होत असतं. त्यामुळे आपल्या घरामध्ये आपल्याला काही उपाय सेवा करायच्या आहे. आज संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत काही वस्तू ज्या आहेत तर त्या आवर्जून घरामध्ये जाळायच्या आहे. ह्या वस्तू जाळल्यामुळे मुळे आपल्या घरातील जी काही निगेटिव्हिटी असते तर ती दूर होते. कारण आपल्या घरामध्ये आपण आता काही वेळा आपल्याला घरामध्ये स सर्व फॅमिली राहत असतो, एकमेकांमध्ये वादविवाद होतात, अचानकपणे आपल्या तोंडातून एखाद्या वेळी वाईट शब्द निघतात, अपशब्द निघतात. त्यामुळे आपल्या घरामध्ये जे काही दोष असतात तर ते दोष तयार व्हायला सुरुवात होते, दोष वाढतात, आपल्या मनामध्ये निगेटिव्ह विचार यायला सुरुवात होते. सहसा करून अमावस्या पौर्णिमा तिथी आली की आपलं अंग शरीर जे आहे तर ते जड पडतं, शरीरामध्ये आपल्या आळस भरला जातो. तर ही अशा ज्या गोष्टी आहेत तर त्या आपल्याला अमावस्या पौर्णिमेला ह्या जाणवत असतात. अमावस्या पौर्णिमा ही वाईट नसते, परंतु अमावस्या पौर्णिमेला काही तांत्रिक विद्या ज्या असतात तर त्या अतिशय प्रमाणे लवकर आपल्यावरती कुणी काही करू शकत असतं या दिवशी. त्यामुळे कारण हा ही हा जो दिवस असतो तर हा खूप प्रभावी, अतिशय खूप चांगला दिवस असतो. या काळामध्ये कोणतीही विद्या, तंत्र, मंत्र, जादूटोणा केला तर तो लगेच त्याचा फरक आपल्याला जाणवायला सुरुवात होत असते. त्यामुळे आपल्याला आवर्जून आपल्या घरामध्ये काही गोष्टी अशा ज्या उपाय आहेत तर ते आपल्याला करणं गरजेचं असतं. कारण आपण अशा सेवा करू, उपाय करू त्यावेळी त्या आपल्या घरामधून दूर जातात. तर आता आपल्याला कापुरासोबत कोणत्या वस्तू जाळायच्या आहे बघा. आपल्याला सायंकाळच्या वेळी आपल्या घरामध्ये आपल्याला पाचच्या अगोदरच आपल्या घराची स्वच्छता करून घ्यायची आहे, झाड लोट करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला आता तुम्ही जर सकाळी उंबरठ्याला हळदीचं लेपन केलेलं असेल तर संध्याकाळी करायची गरज नाही, परंतु ज्यांनी कोणी केलं नसेल त्यांनी सायंकाळच्या वेळी हळदीचं लेपन आपल्या उंबरठ्याला करायचं आहे आवर्जून. त्यानंतर आपल्या उंबरठ्यावरती आपल्याला एक दिवा लावायचा आहे. तुम्ही मातीचा दिवा लावू शकता, पितळेचा दिवा लावू शकता. त्यानंतर तो त्यामध्ये तुम्ही तुमच्याकडे जर शुद्ध तूप असेल तर तूप घाला, दोन वाती टाका दिव्यामध्ये, शुद्ध तूप टाकायचं आहे. ज्यांच्याकडे नसेल त्यांनी तिळाचं तेल वापरलं तरी देखील चालणार आहे. तिळाचं तेल ज्यांना शक्य नसेल त्यांनी साधं आपण घरामध्ये जे खात असतो ते तेल वापरलं तरी देखील चालणार आहे. आपल्याला हा दिवा आपल्याला लावायचा आहे. सर्वप्रथम दिवा कशा पद्धतीने लावायचा तर दिव आपल्याला एका प्लेटी प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये अखंड अक्षदा आपल्याला टाकायचं आहे. त्यावरती थोडंसं हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, एक फूल ठेवायचं आहे आणि त्यावरती हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे. दिव्याला देखील हळदी कुंकू लावायचं आहे, एखादं फूल अर्पण करायचं आहे. हा दिवा आपल्याला आपल्या उंबरठ्यावरती माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी लावायचा आहे. माता लक्ष्मीने आपल्या घरामध्ये आगमन करावं, आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपात निवास करावा, यासाठी आपल्याला हा दिवा आवर्जून आजच्या दिवशी सायंकाळी लावायचा आहे. यानंतर धूप देखील आपल्याला आपल्या दरवाजामध्ये लावायचा आहे. उंबरठ्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर माता लक्ष्मीला आवाहन करायचं आहे की मी तुम माता लक्ष्मी, मी तुझं बाळ, तुझी वाट बघते, तू माझ्या घरामध्ये निवास कर, तू अखंड स्वरूपात तुझा लक्ष्मी नारायणासोबत निवास राहू दे, माझी भरभराटी होऊ दे. तुम्हाला अशी तुमची जी काही इच्छा असेल ती बोलायची आहे. बाहेर दरवाजाच्या बाहेर उभं राहायचं आहे. कुंकाचं पंचपाळ काय आपण म्हणतो ते कुंकाचं पंचपाळ घेऊन आपल्याला उभं राहायचं आहे. त्यानंतर नमस्कार करायचा आहे. उंबरठ्याला तुळशीजवळ दिवा लावायचा आहे आणि नंतर आपल्या देवघरामध्ये दिवा तुमचा सकाळचा चालू असेल तर ठीक आहे, नसेल लावलेला तर द देवी देवताजवळ बी देवघरामध्ये आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर देवघरामध्ये आपल्याला धूप लावायचा आहे आणि नंतर आपल्याला ह्या ज्या वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे तर त्या वस्तू तुम्हाला उंबरठ्यावरती जाळायच्या आहे. तर आता सर्वात पहिली वस्तू आपल्याला, तुम्हाला जर गाईचं शेणकूट मिळत असेल तर गाईचं शेणकूट तुम्ही घेऊ शकता. आता ह्या वस्तू कशामध्ये जाळाव्या, तर तुमच्याकडे जर मातीची पंती असेल मातीची पंती घेऊ शकता, मातीचं भांडं असेल ते घेऊ शकता किंवा कापूरदानी जाळायचं असेल ते तुम्ही घेऊ शकता किंवा एखाद्या प्लेटमध्ये देखील तुम्ही हे जाळू शकता. त्यानंतर तुम्हाला जे शेणकूट आहे गाईचं तर ती गोवरी तुम्हाला पेटून घ्यायची आहे. ज्यांच्याकडे नसेल त्यांनी नाही घेतली तरी देखील चालणार आहे. यानंतर तुम्हाला पाच कापराच्या वड्या टाकायच्या आहे. भीमसेनी कापूर असेल तर भीमसेनी कापूर घ्या, तो नसेल तर तुम्ही साधा कापूर घेतला तरी देखील चालणार आहे. यानंतर सर्वात पहिली वस्तू आपल्याला टाकायची आहे दोन विलायची, दोन लवंगा टाकायच्या आहे, एक तेजपान टाकायचं आहे, थोडासा दालचिनीचा तुकडा टाकायचा आहे, सोबतच काळे तीळ देखील आपल्याला टाकायचे आहे आणि दोन कडू निंबाची पानं आपल्याला त्या पंतीमध्ये ठेवायची आहे आणि हे प्रज्वलित करायचं आहे. आता हे आपल्याला सर्वप्रथम आपल्या देवघरासमोर आसनावरती बसून आपल्याला प्र प्रज्वलित करायचं, देवी देवतांना नमस्कार करायचा, हळदी कुंकू लावायचा आपल्या कुलदेवीला, माता लक्ष्मीला. तुमच्या घरामध्ये जी देवी देव देवी स्वरूपात फोटो मूर्ती असतील त्यांना हळदी कुंकू सायंकाळच्या वेळी आवर्जून दररोज लावायचं असतं. त्यानंतर तुम्हाला देवान देवांना असं देवघरासमोर ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या घरामध्ये प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये तुम्हाला ही पंती घेऊन तुम्हाला फिरायचं आहे. ती गरम होईल, तुम्ही एखाद्या प्लेटमध्ये घेऊ ठेवू शकता ती पंती आणि घरभर आपल्याला तो धूर फि फिरवायचा आहे. कापूर संपत आला तर तुम्ही परत वस्तू टाकू शकता, म्हणजे कापूर त्यामध्ये घालू शकता. पूर्ण घरभर आपल्या अंगणामध्ये देखील आपल्याला फिरवायचं आहे. आपल्या अंगणामध्ये का फिरवायचं आहे तर आपल्या अंगणामधला जो औरा असतो तर तो औरा आपल्याला क्लीन करायचा असतो. माता लक्ष्मीला अडचण आपल्या घरामध्ये येण्यासाठी नको. निगेटिव्ह ऊर्जा आपल्या अंगणामध्ये देखील नसायला हवी. त्यामुळे आपल्याला आपलं अंगण घर आपल्याला पवित्र करायचं आहे. माता लक्ष्मी येण्याचे मार्ग जे काही आहे तर ते खुले करायचे आहे. आपल्या घरभर फिरवायचं आहे, दारामध्ये जायचं आहे, दारामध्ये आपल्याला तो धूर फिरवायचा आहे. त्यानंतर आपला जो मुख्य मेन दरवाजा आहे तर दरवाजाच्या वरपासून खालपर्यंत आपल्याला सात वेळा हे उतरवून घ्यायचं आहे. परत आपल्याला उजवा पाय टाकून घरामध्ये यायचं आहे आणि आपल्या देवासमोर ही पंती ठेवून द्यायची आहे. आता जेवढ्या वस्तू जळाल्या तेवढ्या जळू द्यायच्या आहे. परत कापूर नाही टाका टाकला तरी देखील चालणार आहे. जेवढ्या जळतील तेवढ्या जळू द्यायच्या. आता ह्या वस्तू ज्या राहिलेल्या आहेत, शिल्लक राहिलेल्या वस्तूचं काय करायचं, तर ती पंती प्लेट तुम्हाला रात्रभर तशीच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे आता उद्या गुरुवारला तुम्हाला काय करायचं आहे तर ह्या ज्या काही वस्तू आहेत तर त्या तुम्ही एखाद्या झाडाच्या बुडाशी तुम्ही टाकू शकता. थोडंसं उकळून आपल्या घरामध्ये झाड असतंच आता कुंडीमध्ये लावलेली, तर त्या तुम्ही कुंडीमध्ये दाबून टाकू शकता. फक्त आपल्याला ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या तुळशीच्या माती मातीमध्ये आपल्याला त्या दाबायच्या नाही. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने आज सायंकाळी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. कारण या दिवशी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते, प्रवेश करत असते, आपल्या घरामध्ये फि फिरून सगळीकडे फिरून बघत असते. आपलं घर देखील स्वच्छ ठेवायचं आहे, कारण माता लक्ष्मीला शांतता आणि स्वच्छता ही खूप प्रिय आहे. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला आज संध्याकाळी हा जो उपाय आहे तर तो आवर्जून करायचा आहे. उपाय तुम्ही संध्याकाळी अगदी बारा वाजेपर्यंत केला तरी देखील चालणार आहे, परंतु ज्यांना शक्य आहे त्यांनी साडेपाच नंतर साडेसात पर्यंत तरी करण्याचा प्रयत्न करा. ज्यांना नाही शक्य झालं त्यांनी बारा वाजेपर्यंत देखील तुम्ही हा जो उपाय आहे तर तो आवर्जून करू शकता. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.